नमस्कार महाराज. मित्रांनो, आज इथे आपल्या कजगाव नगरीमध्ये जवळपास 500 किलोमीटर ना सर, 500 किलोमीटरवरनं शेतकरी आलेले आहेत. त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पन्न होतं, पण त्यांना केळीबद्दल मार्गदर्शन पाहिजे आहे. माझ्या पद्धतीने जेवढं झालं मी इथे सांगितलं, पण त्यांना म्हटलं माझ्यापेक्षा जे लावता आहेत ते तुम्हाला एकदम व्यवस्थित मार्गदर्शन करतील. तर आपण फील्डवरही जाऊ. असे बरेच शेतकरी असतील की ज्यांना नवीन आहात केळीमध्ये, केळी करायची आहे पण काहीच माहित नाही. आता एवढं 500 किलोमीटर माझ्यावर दडपण आलं. आणि आपण काय करणार आहोत मित्रांनो, जसं यांना या दादांना त्यांना प्रॉब्लेम आले आहेत की काय करायचं काय नाही, तर तेवढ्यासाठी ते 500 किलोमीटरवरनं आपल्याला भेटायला आले. आपण यांच्या माध्यमातून जसे यांना प्रश्न पडणार आहेत, हे आता त्या पद्धतीमध्ये किंवा केळी लागवडीमध्ये झिरो आहेत, बरोबर, काही माहीतच नाही. तर आपण शेतकऱ्यांना भेटू, जे इथे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांचं कसं टेक्निक आहे, काय आहे, आपण ते दोघं चर्चा करू. आणि ते चर्चेच्या माध्यमातून तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, मी आहे उत्तर द्यायला सगळे आपण. आणि हा व्हिडिओ आपण पोस्ट करू, म्हणजे जेणेकरून तुमच्यासारखे लोक जे करू इच्छिता त्यांना एवढं दूर येण्याचा त्रास होणार नाही. तर आपण तिकडेच जाऊ मग, चला. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रगतशील शेतकरी जनार्दन भाऊ यांच्या शेतात आलो आहोत. आणि हे जे शेतकरी जमलेले आहेत हे 500 किलोमीटर दुरून आलेत यवतमाळवरनं. जसं की मी मागे सांगितलं की फील्डवरती जे सांगता येईल ते तिथे दुकानावर सांगता येणार नाही. तर इथे तुम्हाला प्रॅक्टिकली जे जे प्रश्न विचारायचे असतील ते बिंदास विचारा. काही मदत लागली तर अजून सांगतो आम्ही. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे नवीन टेक्निक यांनी सुरू केलेली आहे. हा बघा, हा तुम्हाला बेड सिस्टीम दिसेल. म्हणजे आमच्याकडे पहिले काय करायचे, ह्या सऱ्या पाडायच्या अशा. हे जे तुम्हाला सऱ्या दिसत आहेत ना ऊसाच्या, तुमच्या ऊसाच्या सऱ्या अशाच राहतात ना, आणि याच्यामध्ये लावून देतात, बरोबर. तर इथे त्यांनी पहिले आपल्याकडे असंच प्लांटेशन व्हायचं हा अगोदर.
अगोदर.
तर आता हे असं, याच्याने काय होतंय, आता हा पाऊस पडलाय खूप, तर ह्या पाऊसमध्ये विषय असा होतोय की इथे जर तुम्ही बोट घालाल तर इथे मुळी कमी चालेल, कारण की ते कॉम्पॅक्ट झाली माती. पण इथे तुम्ही जास्त घुसेल तर इथे रूट डेव्हलपमेंट चांगला होईल. म्हणजे जास्त पाऊस जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला बेडचा खूप फायदा होतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे की बेडवर माल पडतो, पण असं बिलकुल होत नाही.
नाही,
जवळपास हे आता 5, 7, 8, 10 वर्षापासून शेती करतायत आणि त्याच्यापासून हे कधीपासून जनार्दन भाऊ हे 5 वर्ष आहे.
वर्षापासून लावतोय. हे 5 वर्ष या वर्षात.
म्हणजे सुरुवातीला यांना येड्यात केलं गेलं, हे काय आहे हे काय, पण आता सगळे फॉलो करायला लागले.
या शेतात पहिलं घालला होता, लावला होता बेडवर
आणि पहिल्यांदा या भाऊने डबल लायटरची बी सिस्टीम आणली.
हा, डबल लॅटरची सिस्टम. आता हे इथे डबल लॅटरल हे कधीपासून पुढे डबल लॅटरल करायचे?
आता का टाकायचं होतं, पण आपला पाऊस चालू आहे ना 30
पाऊस चालू आहे.
नाही, लागवडीपासून किती दिवसाला तुम्ही
पर्यंत, 30.
2-2.5 महिन्यांनी टाकायचं.
टाकता?
काय
एक 60 ते 70-75 दिवसाला समजा लागवडीपासून.
हा, 60 दिवसानंतर
हो, जर वातावरण पावसाचं राहिलं तर 70व्या दिवशी, जर नाही राहिलं तर 25व्या दिवशी डबल लायटर
70व्या दिवशी.
25 दिवस पहिल्या महिन्यात.
टाकूनच द्यायचं. नाही तर शक्यतो हा पहिल्या महिन्यात आर्द्रतेवर
म्हणजे तुमच्या आर्द्रतेवर अवलंबून आहे.
हा तर
पाण्याच्या हे मेजॉरिटीचे
तर हे काळे चट्टे आता हे उशीर
जे चांगले आहे ते.
ते
चांगलं आहे का?
हे जे आहेत ह्या कुठला प्रॉब्लेम नाही आहे, ही ग्रोथचा सिम्बॉल असतो हा.
बापरे, हा तो
हे बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम वाटतो की हा, पण ही ग्रोथ जबरदस्त ग्रोथ होते आहे.
तो सिम्बॉल आहे, ते चांगले क्वालिटी आहे
आजपासून याला संजय भाऊ तिसरा महिना चालू झाला. 23 तारीख आहे आज.
हा तिसरा महिन्याचा प्लॉट आहे.
हा 60च दिवसाचा प्लॉट आहे हा.
आज तो तिसरा, आता 2 महिने कंप्लीट झाले फक्त हे.
60च दिवसाचा आहे ना.
हा जो प्रकार होत आहे.
तो CME virus
हा व्हायरस आहे. आता याला तुम्ही याला आजपर्यंत चॅलेंज निघालेलं नाही.
झालं का? तर हा मग काढून घ्या.
हा तुम्ही काढू शकता, नाही बी काढला तर एका बाजूला तुम्ही कंद लावून द्या बघा, किंवा मग तसं उगून येईल.
लावू शकता.
कंद लावलाय का ते?
नाही नाही,
नाही नाही, आपोआप उगलं संजय भाऊ ते.
उगून आलाय. आता बघा इथे बाजूला हे तुम्ही इथे जवळ बघू शकता.
डीर डीर निघाला तो.
हा, बाजूच.
हा बघा, आता हा बघा, हे व्हायरसचा आहे CMEचा, पण याला जो कंद निघालाय तो बेस्ट निघाला.
हा बी चांगला निघाला, चांगला आहे.
दादा जवळ घ्याल का, सगळ्यांना दिसलं पाहिजे.
याला कापून,
त्याला कट करून टाकायचं.
हा सगळी.
हो दरातीने
हा, याला कट करून टाकायचं.
कट करून टाका. आता इथे बघा, हे एकदम जिवंत आहे.
कापून घ्यायचे ते. ते दरातीने कापून घेतील ना आता.
हे बघा, हे अजूनपर्यंत रहस्य कोणाला सापडलेलं नाही.
असं का?
याच्यात.
हा, म्हणजे तुम्हाला कोणी सांगेल हे पावडर आहे ते पावडर आहे, ते फक्त राम भरोसे आहे.
हम्म.
आता हे बघा, एकच याला हा व्हायरसचा निघालाय आणि त्यालाच दुसरा कंद निघालाय तो चांगला.
हा कंद चांगला आहे.
तर बाकी शेजाऱ्याला हे इफेक्ट काही कराल त्यांना?
हे हे जे
नाही, काहीच नाही.
ते कापायचे ते.
जर केलं असतं तर हे निघालंच नसतं.
ते निघाला नसतं.
हो बरोबर.
बरोबर. हे आपण पानातच ओळखून घ्यायचं हे व्हायरस.
असा विषय. हा, व्हायरस म्हणजे असे तलवार पानं व्हायला लागून
हो
हो, तलवार पानं हे
हो, ते कापून घ्यायचं नंतर.
CME.
आणि ही जे चांगले चिन्ह आहेत ना, हे समजा
बापरे, ते सिम्बॉल आहे ते.
चांगलं चांगलं.
हे
म्हणजे चांगली पद्धती.
जसे बाळाचे 7 कलर बदलताना दरम्यान तसे त्याचे कलर बदलतात.
हां.
या असे चट्ट्या असले म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचे रोप आहे.
बर.
असा विषय आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर सांगायचं राहिलं तर हा व्हायरसचे जे आम्ही ऑब्झर्वेशन घेतलेले आहेत, जे आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागवड करतील त्यांना कमी जाणवतो
हां. हां. हम्म.
कमी
हा.
आणि जे जून जुलैचे लागवड आहेत त्यांना जास्त जाणवतो.
जास्त जुलैला जास्त जाणवतो.
म्हणजे वातावरणामध्ये तेव्हा ड्रास्टिक चेंजेस राहतात, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम जास्त येतो.
हा.
किंवा लॅबमधून येताना जो त्यांनाही बिचाऱ्यांना उन्हातान्हामध्ये ते जगवणं सोपं काम नसतं, त्यांना ती 3-4 महिने पहिले प्रोसेस करावं लागतं. मग त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या दिवसाचे लावले तर तुम्हाला प्रॉब्लेम कमी येतात. पण आमच्याकडे या दिवसात
म्हणजे थोडंसं ते तिथलं वातावरण आणि इथलं वातावरण थोडंसं मॅच
तुमच्याकडे हीट जास्त असतं ना,
हो हो, जास्त.
अशी हीट खूप 48 पर्यंत, 44 ते 48,
हीट जास्त असतं तुमच्याकडे. आमच्याकडे बी होतं ना यावर्षी का होतं आता काय तापमान आपल्याकडे 46 होतं आमच्याकडे.
हा आमच्याकडे 45-46 लावून गेलाय.
45, 46, आमच्या इथं 42च्या पुढेच चालते एप्रिल मे.
आता हे जे
तर बेसल डोस 3 देता तुम्ही?
हो, मी देत नव्हतो दरवर्षी, पण ह्या वर्षी देतोय.
एकच द्यायचा तो भाऊ, एक डोस आणि वॉटर सोलेबल.
एकच द्यायचं मी.
आता याला जर बेसल डोस द्यायचा म्हटलं तर कुठलं कुठलं द्यावं लागेल?
आता
पहिल्याला आपण मायक्रोरायझ आणि DAP टाकले.
बरोबर,
दुसरा डोस 10-26 निंबोळी पेन घेतलेली.
हां बरोबर,
आजारी 2 10 26 एक निंबोळी पेन.
निंबोळी पेन.
आणि आपण बॅक्टेरिया IPLचे ते बॅक्टेरिया येतात पाचशे बी तिथे आहे ते पिशवी 500.
ओके. त्यांना तेच सांगितलं मी, त्यांना म्हटलं तुम्ही जर जमिनीत पहिल्यांदा केळी लावताय तर तुम्हाला खर्च खूप कमी येईल, कारण की जी
पहिले कंदच लावा तुम्ही.
पहिल्याच वर्षी. हां,
पहिलं वर्ष असल्यामध्ये जमिनीत ताकद खूप राहील,
असं म्हणजे याचं NPKचं हे तुम्ही कॅल्क्युलेशनच करून देता का बागेला?
भाऊ करताना
हम्म.
काही विषय नाही.
भाऊ येत ना NPKचे कॅल्क्युलेशन.
ये NPK
नाही नाही, असं तुम्ही देत असताना डोस जे असेल ते
हा आम्ही आज हजारी कॅल्क्युलेशन करतो.
तो मनाचा डॉक्टर आहे.
म्हणजे आता काही शेतकरी बघा हजारी एक 3 सुपर देतील, एक पोटॅश देतील, एक युरिया देतील. कुठं पोटॅशला कोणी पोटॅशला कॅन्सल करून पॉलिसल्फेट देतं, दादांनी DAP दिला.
हो हो, JP
म्हणजे फॉस्फरस लेवल मेंटेन ठेवतात.
होतं मग तेच कंटेन खत कोणतंही गोणीतलं असू द्या तुमच्या, पण कंटेनमेंटच
हां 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 कंटेनमेंट. आता इथून तर 6 महिन्यापर्यंत झाडाला स्टंप डेव्हलपमेंटला फॉस्फरस चांगल्या प्रकारे लागतो.
फॉस्फरस जास्त,
तर त्या पद्धतीने मध्ये आता त्यांनी DAP 10-26 याच्यामध्ये फॉस्फरस जास्त जातं.
10
आता मायक्रोरायझा वगैरे रूट डेव्हलपमेंटसाठी.
फॉस्फरस जास्त. आणि आता याच्यानंतर झाडाची ग्रोथ झाल्याच्या नंतर ज्यावेळेस समजा आपले ते कंबळ ते त्याला चालू होते त्यावेळेस कोणते कंटेंट जास्त दिले पाहिजे ते?
मेन पद्धत
त्यावेळेस आता होतं काय आहे, जेव्हा तुमच्या वेन सुरू होईल तेव्हा तुम्हाला फॉस्फरस कमी करावा लागतो खूप.
हां, वेन. हम्म,
म्हणजे तुम्हाला 13-045
हम्म.
नत्र आणि स्फुरद जास्त झाला का त्यावेळेस?
नायट्रोजन आणि फॉस्फरस, युरिया पोटॅश, यारा 12-023, 17-017, कारण की ते जे आहे झाड जसं IC म्हणजे इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चरच्या रिसर्चनुसार 7व्या महिन्यानंतर झाड फॉस्फरस घेणं स्टॉप करतं, ते प्रेग्नन्सीकडे लक्ष देतं.
जास्त
त्याच्यामुळे त्याला जे ग्रोथला जे म्हणजे ते पोटॅशवरच लक्ष देईल, त्याने त्याच्या बाळाकडे जे पोटात बाळा राहणार आहे त्याच्याकडे लक्ष देईल आणि त्याला फॉस्फरस आणि सॉरी पोटॅश आणि नायट्रोजनची गरज जास्त असते.
येणार
नायट्रोजनची.
मग तेव्हा तुम्हाला बदलावं लागेल कॅल्शियम बोरॉन 13-045 किंवा 12-023, यारा 17-0, ज्याच्यामध्ये कमीत कमी प्रमाणात फॉस्फरस राहील.
हो, कमीत कमी फॉस्फरस कमी आहे असं
फॉस्फरस असलेलं.
तिथून ते ग्रेड चालू राहतील, तुम्हाला फॉस्फरस कमी. तुम्हाला आज इथून तर 6 महिन्यापर्यंत चान्स आहे की तुम्ही स्टंप आणि स्टंप तुमचा जेवढा बनेल त्याच्यावर तुमचा ग्रोथ डिपेंड आहे, वन डिपेंड आहे.
लेंथ आणि वजन.
आणि नुसतं वॉटर सोल्युबलच करून टाकलं किंवा मोठे भरपूर खतं भारी वापरले आणि ह्या ज्या मुद्द्याच्या गोष्टी नाही केल्या ना तरी तुम्ही रिव्हर्स या.
बरोबर आहे.
जसे यांनी इथे हे बेड सिस्टीम केली, डबल ड्रीप सिस्टीम. आता ही डबल ड्रीप सिस्टीम करून उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये सॉरी हिवाळ्यामध्ये पाणी जास्त कमी लागतं, उन्हाळ्यात जास्त लागतं, हिवाळा पाणी
त्या गरजेनुसार ते.
गरजेनुसार पाणी द्या.
पाणी द्यायचं. तर हे सगळ्या मुद्द्याच्या गोष्टी आहेत. आता इथे डायरेक्ट चालणारच नाही. आता यांनी हा जो बेड बनवला याच्यामध्ये खूप काही मोठं रॉकेट सायन्सने वापरलं, इथे फक्त नागर चास टाकून दिलं, ते आपोआप
बरं.
साधी सरी.
ट्रॅक्टरद्वारे केलेले.
साधी असं खूप मोठं खर्च केला असं काही नाही.
बरं.
तुम्ही चांगल्या पद्धतीने बनवू शकता. तुम्ही जेवढा बेड उंच बनवाल तेवढं तुमचं
या दोन रोपामधलं असं अंतर आणि असं अंतर किती आहे?
हे 6 बाय 6 आहे आणि 5 बाय 5, 6 5 फुटा.
6 6 5 6
6 बाय 5
6 बाय 5.
5
हां
हां, तुम्हाला बी हेच घ्यावं लागेल.
अशी 6 बाय 5 मध्ये अशी झाडाची संख्या किती बसते तुमच्या इथे?
1450 एकरला,
1400.
1450.
1 एकर 40 आर मध्ये.
1 एकर 40 आर
आणि याच्यावर समस्या, मूळ समस्या काय येते या पिकात?
हो हो.
मूळ
इकडे जा, तिकडे तू
हीच नुसती
सध्या फक्त व्हायरस बस,
व्हिडिओ चालू, इथे उभं राहा,
व्हायरस, बस व्हायरस.
व्हायरस.
इथे उभे राहा.
आणि त्याच्यावर उपायच नाही झाल्यावर
बर, एकच.
यांचा बी घ्या.
त्याला तुम्ही आता एकच करू शकता.
हां.
ते म्हणजे हे जे सकिंग पेस्ट याच्यावर बसणार आहेत, आता ही आजूबाजूला कपाशी दिसते तुम्हाला,
कपाशी आहे.
हो.
दादा दाखवून दे पहिले, दिसते तिथे आता सगळ्यात जास्त अटॅक पांढरे माशीचा राहणार आहे.
पांढरे माशी
हो.
आणि पांढरे माशी एवढी बेकार असते की ती एक लाखोच्या संख्येत अंडे देते, ती रस चुसते आणि रस चुसून जर इथून उडून त्याच्यामध्ये घातली त्या नव्या पोंग्यामध्ये तर त्यालाही लंबा लावून टाकते. मग आपण करू काय शकतो, आपल्या हातामध्ये असं आहे की चांगले चांगले बुरशीनाशक कीटकनाशक, तुम्ही BSFचं इफिकॉन घ्या, नाही तर ते बंद झालं त्यांचं सेपिना वाटतं बंद झालं ते घ्या, SLR 525 घ्या, ज्याच्याने पांढरी माशी कव्हर होईल.
शेपीना बंद
नीम ऑइल घ्या, नीम ऑइलमध्ये ॲसिडामाप्राईट टाका,
कवर होईल. बायो 303 उलाला घ्या,
हो.
बायो 303 उलाला घ्या, असे स्प्रे घ्या जेणेकरून ते कव्हर राहील.
अल्टून पालटून. ते आपलं पोलंडचं काय
पोलनचा एजंट आहे ते छान आहे, त्याच्यामध्ये ॲसिटामाप्राईट सोबत घ्या, ग्रोथ दिसेल.
एजंट आहे
आणि साधा म्हणजे तुम्हाला समजेल की माझा बाग व्यवस्थित चालू आहे का नाही, तर साधं गोष्ट आहे, जर तुमचा पोगा सरळ चालू राहिला तर समजून घ्यायचा बाग आपला एकदम व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित आहे.
आणि पोगा थोडासा वाकडा तिकडे इकडे तिकडे म्हणजे त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, पाणी जास्त झालं आहे, एखादी न्यूट्रिएंट कमी झाला आहे, वातावरणामध्ये बदल झाला आहे, कॅल्शियमची कमतरता झाली, हे ते होऊ शकतं.
कॅल्शियम कमी पडते एखाद्या.
एवढं साध्या साध्या गोष्टी आहेत. 3 डोस
म्हणजे अंतर जास्त राहिलं पाहिजे.
आणि भर दोन वेळेस लावायचं
भर लावायची कामच नाही.
नाही का?
नाही, हे तुमचं बेड तयारच झालंय ना, याच्यानंतर ते काहीच नाही करणार.
हा लावतो 2 महिन्याने लावतो, हा भाऊ लावतो बुवा तसं.
आपण अशी झाल्यावर भर लावतो ना, मग ते
म्हणजे याच्यामध्ये
मग
रिव्हर्स फॉरवर्ड चालतं ना.
रिव्हर्स फॉरवर्ड,
हा हा.
हं.
हो, त्याच्याने थोडी थोडी भर करून गेला आपण.
बरोबर
जो जो कंद वरती येतो ना, तो कंद उघडा नको राहायला पाहिजे त्याच्या ते मुळी.
बरोबर बरोबर.
हा.
म्हणजे त्याच्यावर मातीचं हे
मातीचं
हो हो,
आवरण झालं की छाटायचं जास्त काम पडत नाही साईड कंदाला.
त्याचा काटा जेवढा बाग चांगला आहे तेवढा छाटावा लागतं ते.
मग ते छाटावं लागतं हो, जेवढे साईड कंद
हा,
हा हा,
जास्त
ते छाटावं लागतं.
छाटावा.
हा जो कंदा त्यांनी लावलाय ना, इथे खाली गट्टू राहतो ना,
हो
हा.
तो गट्टू वरती येऊ नये म्हणून ही माती जी आहे ना इथे
येऊ हो, त्याच्यावर हा,
हो
टाकली जाते. म्हणजे तो
जसं हळदीच्या कंदाला आपण त्याला भर देतो
सर या
हा
जास्तीत
हो हो हो, जास्त.
बस बस बरोबर.
जास्त शेंग पोकायसाठी, त्या टाईप.
आणखी एक विचारायचं होतं, या बुंद्याच्या जाडीवर काहीतरी असतं का उत्पन्नाचं?
मग जेवढी बुंद्याची जाडी तेवढं उत्पन्न छान.
मग
जा.
हा, तुम्ही जेवढं स्टंप बनवाल तेवढा तुम्हाला ग्रोथ भेटेल, तो विषयच नाही.
हा. अच्छा.
आपल्या सगळ्यामध्ये पहा, हा स्टँडर्ड दिसतो तो सगळ्याकडे, याच्या हा आपल्यापेक्षा जास्तच काम करू शकतो सगळ्या
मग बुंद बनायलाच पाहिजे ना बुंद.
हा हा
त्याच्यामध्ये बनायलाच पाहिजे ना त्यांना.
हा
ते स्टंप बनवायलाच पाहिजे
वजन पण जास्त तोच उचलू शकेल ना, आपण ते उचलणार नाही ते.
हा. बरं.
त्याच्यामुळे जेवढा स्टेप जास्त.
बरं, आता नवीन नवीन सर प्रयोग करून बघायली, काही जण असं तीन पद्धतीने लावायली किंवा चार, 2 बाय 2.
हा, ते 9 बाय 1 बाय 2 बाय 2
त्याचा काय प्रॉब्लेम आहे मग त्याच्यात आणि याच्यात समजा?
नाही.
ते आम्ही अजून काही केलेलं नाही, ते
ते बघा, जो तो नवीन शेतकरी नवीन पॅटर्न डेव्हलप, आता ते कपिल सरांचा कपिल जाचक म्हणून आहे, ते त्यांच्या पद्धतीने सक्सेस आहेत.
नवीन जास्त.
तर अजून वेगवेगळे पॅटर्न निघत आहेत, पण ते किती सक्सेस आहेत अजून पूर्ण पसरलेलं नाही. ही जी मेथड आहे ही सर्वत्र तुम्हाला एकसारखी बघायला भेटेल, प्रॉब्लेम भेटणार तुम्हाला.
हा.
फक्त इथे 5 बाय 5, 5.5 बाय 5, 6 बाय 5 असं दिसतं.
बरं.
हां, ते करणं म्हणजे पूर्ण मग तुम्हाला तिथून नवीन त्या भाऊपासून त्यांच्यापासून शिकणं आहे.
हा.
आम्ही काहीच त्याच्यामध्ये कोणी मार्गदर्शन करू शकत नाही.
नाही नाही, बरोबर. आणि
नवीन सुरुवात करायची म्हणजे
त्या झाडावर फायलच नाही सर कोणता. तर साईडला आता ते पिल्लं छाटायची की
नाही नाही, तिथे नाही,
काढायला लागतं ना ते अजून.
ते पिल्लं छाटायचेच, ते एवढं जरी झाले तरी काढायचे, जेवढे लवकर काढायचे ते
छाटायचं.
एकच ठेवायचं.
एकच ठेवायचं,
हे घेऊन.
आणि सर एक मेन म्हणजे विचारायचं होतं, तणनाशकचा वापर आपण करू शकतो का यामध्ये?
शेवटपर्यंत एकच ठेवायचं. हा, तणनाशकचा विषय असा आहे, याच्यावर कुठलं तणनाशक असं रजिस्टर नाही आहे, म्हणजे तुम्ही केळे धुवून टाकाल असं काही विषय नाही.
हा. नाही. हम्म.
पण स्वीप पॉवर म्हणून एक आहे, की स्वीप पॉवर तुम्ही इथूनही वापरू शकता या स्टेजला.
हो.
आता स्वीप पॉवर जे आहे, आता तुम्ही हा कंदा बघू शकता, हा इथे तुम्हाला हे लाल झालेलं दिसतंय, बरोबर?
हा. हो.
हा भाग लाल झालेला आहे, काळा झालेला आहे.
हो.
आता स्वीप पॉवरचं अमोनियम ग्लुकोसिनेट 13.5% त्याच्यात घटक आहे.
हा.
स्वीप पॉवर हे असं आहे की त्याला फक्त हरितद्रव्य मारणं समजतं, त्याच्या व्यतिरिक्त ते मारत नाही.
हा. बरं. मारत.
आता ते जर चुकून तुम्ही खाली झबा लावून मारताय, इथे मारता मारता इथे उडून गेला तर इथे काहीच करणार नाही, कारण की इथे हरितद्रव्य नाही आहे.
हा. हा. नाही, बरोबर.
हरितद्रव्य नसल्यामुळे त्याची केमिस्ट्री इथे झिरो वर्क होतं.
झिरो होईल ते.
तुमच्या मुळा जरी इथे वर्ग आलेला राहिला, त्याच्यावर जरी पडलं तरी ते, कारण की मुळांमध्ये हरितद्रव्य नाही.
हा. तर त्याला काही कर नाही, फक्त पानाला अटॅक करत.
तुम्ही हा पाण्यावर जर पडलं, समजा तुमचा एवढा भागावर पडून एवढा भाग जाऊन टाकेल, ते आंतरप्रवाही नाही.
हा. नाही.
हा हा हा.
पण त्याचं नुकसान असं आहे की त्याचा रिपोर्ट थोडे कमी येतात, कारण की तुम्ही मारलं तर उगून येण्याचा गवत चान्सेस राहतात, कारण की गवताच्या मुळा नाही मरत.
हा. चान्स आहे.
होय.
पण तुम्ही अशा स्टेजला मारू शकला तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो निंदून घेतलं, मजुराने काढून घेतलं ते बेस्ट राहतं.
हा,
बेस्ट राहील.
आमच्याकडे जास्त जात नाही त्याच्यात, हा
असं का?
ते मग तणनाशक मारतच नाही.
जात नाही.
म्हणजे धोका नकोच.
हा,
हा, पण जिथे आता पर्याय नाही आहे किंवा मोठी केळी झाली तिथे मध्ये मारून झाला
काही वेळेस जास्त दिवस पाऊस चालू झाला तर असं मोठं मोठं गवत होऊन गेलं.
क्षेत्र सावट आहे का तुमचं? क्षेत्र जास्त आहेत का
तर आमच्या इकडं जमीन म्हणजे आता काय तुम्हाला सांगू ना, आता हे जे ह्यांचं यांच्याकडे 500 एकर जमीन.
यांच्याकडे?
500 एकर.
आता आम्ही 40-50 वाले आहोत, पण आम्ही उत्पन्नात मागतो.
आता हा जो प्रकार दिसतोय तुम्हाला, आता बऱ्याचशा अर्थी काय होतं आई, तुम्ही बघाल की शेंडा चालू का नाहीये, हे शेंडा एकदम बेस्ट होता, फक्त मागे आमचं ते ऊन पडतं इथे एकदम जबरदस्त भाद्रपदचं, तर त्याच्यामुळे जेव्हा नवीन कोंब निघतो, आता नवीन जेव्हा निघेल ते एकदम कवळं राहतं.
हम्म.
हा.
हम्म.
असं राहिलं जर उन्हाचा 2 वाजा 3 वाजाचा चटका बसला तर हे सेल डेड होऊन जातं. हे डेड झाल्यामुळे काय होतं, इथलं स्ट्रक्चर खराब होतं, त्याच्यामध्ये चांगलं उमलत नाही, जसं ते उमलतं आहे बघा ते तिकडे चांगला पोगान, पण याचा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे अशा पद्धतीने लागवड तुम्ही करू शकता, काही विषय नाही. असं खूप रॉकेट सायन्स असं काही नाही.
हॅलो.
हा भाऊने बी काय पहिलं दुसरं वर्ष असेल नाही ना, तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. तिसरं वर्ष.
किती एक्सपोर्ट केलं?
पहिल्या वर्षी आपण तरी 4 गाड्या एक्सपोर्ट.
काहीच नाही. म्हणजे त्यांचे वडील एक्सपायर झाले, डायरेक्ट त्यांच्यावर पडला सगळं.
चार गाड्या म्हणजे किती रोपामध्ये 3000, 4, 3.5.
फर्स्ट टाइमच आपण 29 ची रास काढली.
म्हणजे प्रति झाड 29 किलो.
चांगले.
म्हणजे काही असा विषय नाही. असं ते म्हणजे जसे तुम्ही आलाय तसं तो भाऊ आहे, फक्त यांना त्यांना विचारून वगैरे काय करायचं कुठून ते डेव्हलप केलाय.
हो, आता तेवढं तर कसं.
त्याचे वडील असं अटॅक मध्ये वारलेले होते.
बर.
दुसराच बाग असेल ना तुझा?
तिसरा.
तिसरा.
तिसरा आहे पहिला. हा, बुराट मावता.
तिसरा बाग आहे.
दुसरा पण एक्सपोर्ट.
जे फण्या ठेवतात ना त्याला 8 9 अशा ठेवायच्या, जास्त ठेवायच्या नाही,
8, 9.
म्हणजे
त्यांना
9च्या वरती
चांगले त्या त्या म्हणजे केळ्याचं वजन किंवा म्हणजे जे काही आपल्याला लांबी रुंदी लागते ते जाडी वगैरे चांगली आली पाहिजे,
लेंथ जास्त बनते.
हा
हां,
चकाकी आली पाहिजे
हा,
चकाकी आले
त्याच्यावर, असं
क्वालिटी.
पाहिजे, गोल्डन कलर आला
9 पर्यंत म्हणजे 9 पर्यंत ना, 9च्या समोर ठेवायचं.
क्वालिटी आली पाहिजे. 7 ते 9 फण्या.
अशा पद्धत.
आता एक्सपोर्टला नाही वाटला नसेल तर मग आहे रेग्युलर तेवढे आपण.
रेग्युलरला बी काही वांदा नाही आहे,
9 पणेच पाहिजे.
हा हा
पण मग तुम्ही काय होतंय, जेंट्स जे आहे त्याला 18-20 फण्या निघतात, म्हणजे निम्मा घोडा तुम्हाला निम्मा झाड तुम्हाला कापावं लागतं.
हा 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 बरोबर.
अक्षरशः वाईट वाटतं ते तेव्हा हे काय करतोय, पण ते गरजेचंच आहे तेवढं.
हा हा. अच्छा.
पण ते त्या याच्यावर पोसू शकत नाहीत ना पिल्ल तेवढे झाडावर, असंच ना म्हणून.
तेवढे हद्द त्याला समजा तिथपर्यंत पोहोचत नाही का ते?
पोहोचत नाही, खाली शॉर्ट राहून जातं.
हा हा
आणि असं नाही की आपण अर्धा जे म्हणजे 9-20 फण्या निघाल्या आहेत त्याच्यापैकी 10 काढून टाकल्या आहेत किंवा 11 काढून टाकल्या आहेत तर त्याचं वजन कमी होईल असं बिलकुल होत नाही, तेवढंच वजन धरतं.
हा. अच्छा.
आता 29 किलोचं असेल यांचा
लांबते त्याची
हो हो.
गड तर यांचा 8-9 फण्याच्या वर नाही, 8च फण्या.
आठच पण आहे. आठच म्हणा.
आणि
आणि तुम्हाला 20 फण्यावाला बी 29 किलोचाच भेटेल.
हा
पण तो उचला जाणार नाही जास्त.
तो तुटून जाईल त्याला.
हा हा हा. बरोबर त्याच्यापेक्षा.
तो
कटिंगच्या टायमाला प्रॉब्लेम येतो ना.
आणि खालचे केळे छोटे
अच्छा. हा हा.
खालची केळी व्यापारी उठाव करत नाही,
छोटे येतील.
हा,
लोकलमध्ये सुद्धा उठाव होत नाही तो.
आपण घरी केळ घ्यायला गेलो तर लंबी केळ पहिले सांगू, हे
हो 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 बरोबर.
पहिले पहिले
छोटी कशाला घेऊ, जर
नाही.
हा हा हा.
ते डझनमध्ये 12 देत आहेत.
बरोबर आहे.
हो.
ती म्हणजे छोटी जे खाली जे आपल्या जे जेवढ्या फण्या ठेवायच्या तेवढ्या फण्या ठेवून बाकीचं कधी छाटावं लागतं, किती दिवसाला घड पडल्यानंतर?
घड निघाला तुमचं सगळं राहिलं, खाली कंबळ निघायला लागला की तिथून लगेच.
हा.
लगेच.
म्हणजे आपल्याला अपेक्षित जेवढे घड ठेवायचे तेवढे
पण
हा, तुमच्या 10 फण्या
ठेवायचे,
त्याच्यापेक्षा दोन एक पण
निघाल्यानंतर
10 फण्या निघाल्या.
जास्ती दे.
काय होतं, जेव्हा तुमचं पूर्ण झाड कंबळ निघतं तेवढून पण 10-15 दिवसामध्ये पूर्ण फण्या निघतात.
हा.
त्याच्यानंतर शेवट असे बारीक बारीक के निघायला लागून जातात, ते म्हणजे काहीच कामाचे नसतात.
हा बरोबर.
तेव्हा ते कंबळ तोडून घ्यायचं आणि त्या फण्या तोडून घ्यायच्या.
हा, आता नवीन काहीतरी कमळामध्ये
जास्त उशीर नाही होऊ द्यायचा, कारण की त्याच्यामध्ये
बी I ते वरती.
तेच म्हणाय ना, त्याचं अन्नद्रव्य
आणि बी आहे तो भाऊ करतो ना.
न्यूटन जाऊ द्यायचं. हा,
हे होते ना.
करतो ना तो
बरं, आता ते नवीन
तुम्ही करता का ते?
बी I.
हा, बी I करतो.
त्याला म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये नेमकं?
वरती कंबळ पाहिजे सूर्यमुखी.
हा.
आता हे झाड ते
ते म्हणजे मी
अशा स्थितीला
आपलं झाड असतं 12-13 फुटाचं, त्याला आपल्याला 10 फुटाची नळी घ्यावी लागते.
बरोबर. हा.
आणि ते उभं कंबळ असताना त्याला वरती 4 बोटाचा गॅप ठेवा, तिथून खोसावं लागतं ते. आणि ते मशीन येतं 100 मिली त्याचं औषध झालं पाहिजे.
जाते. हा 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 हा
त्याचा फायदा.
त्याचा फायदा चिक नाही राहते ना,
हा.
चिकनाही राहते
तर थ्रिप्स बसत नाही, म्हणजे अटॅक होत नाही किडे रोगांचा.
हा.
त्याच्यामध्ये लेंथ चांगली बनते ना त्यांची.
थोडक्यात, म्हणजे पोलिओ आहे, म्हणजे डायरेक्ट झाडातच इनबिल्ड जातं ते.
पोलिओ आहे का? इन.
हा
म्हणजे ते कॉन्फिडारचं पाणी राहतं
हो.
पाणी राहत आणि आयडॉल राहतं आपलं,
आणि एखादी आयडॉल राहतं आयपोलनचं बायोस्टोमिल, त्याच्यामध्ये चकाकी वगैरे आणि
किंवा किकॉन राहतं याचं धनश्रीचं चांगलं
क्युकॉन धनश्री, म्हणजे चांगले चांगले स्टोमिलंट तुम्ही वापरू शकता.
पाण्याचं आता नियोजन कसं?
हे पाणीचं मी आता आम्हाला तर प्रॅक्टिस झाली. तुम्ही जिओचं ते येतं मशीन किंवा फायलोचं येतं 8,000 रुपयाला. तुमचा मोबाईल कनेक्ट करून घ्यायचं. तुम्हाला काही की गोबी वारंवार सांगू शकणार नाही किती पाणी द्या काय द्या, तर तुम्हाला मेसेज देतं ते 20 मिनटं पाणी द्या, अर्धा तास पाणी द्या, 1 तास पाणी द्या, त्या पद्धतीने चालू द्यायचं.
हो, बरोबर. चालेल.
ओके, काही जास्त नाही, वापसाच पद्धती द्यायचं.
आणि नाही बसवलं तर वापसा पद्धतीने पाणी द्यायचं,
बर.
हम्म हम्म हम्म.
वापसा आता हे जे आहे
वापसा व्हायला पाहिजे.
मी याला ज्यावेळेस आमच्याकडे 46 डिग्री तापमान होतं, एक दिवस आड 2 तास पाणी द्यायचं फक्त.
हा
आज दिलं तर परवा 2 तास फक्त बस, याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी द्यायचं नाही.
हा भाऊ. मी जनावर डॉक्टर.
हे लाडू जो आहे हा फुटला पाहिजे वापसा पद्धतशीर.
हा हा
एवढ्या कमी द्यायचं.
हा, हे वाईट कमी द्यायला हे फुटला पाहिजे. हा याच्या वर पाणी द्याल तर उपयोग नाही.
हा
हे फुटायला लागला एकदम मातीसारखं निघायला लागलं, पाणी देऊन द्यायचं, सीधी पद्धत.
हा. बरोबर. अच्छा. हा.
परत मातीसारखं व्हायला लागलं, परत पाणी देऊन द्यायचं.
बरं.
असं जोपर्यंत आहे, असं 10 दिवस जरी राहिलं तरी पाणी द्यायचं नाही.
हा हा.
आणि असं दुसऱ्या दिवशी वापसा होत असेल, म्हणजे मातीसारखा लाडू फुटत असेल पिटीचा, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी द्या.
बरोबर. हा हा.
एक जनरल प्रोसेस अशा पद्धतीने केलं तुम्हाला चांगला रिपोर्ट यायला काही हरकत नाही.
हो हो, जनरल बरोबर.
नवीन जमीन आहेत तुमच्या. आणि हे जे लॅटरल जे आहेत हे शक्यतो 16 mm चे वापरा,
हो, 16 mm.
आणि याच्यात हलगर्जीपणा करा, एक तर
बेस्ट राहतात.
बोला ना सर.
नेटाफ्लिम किंवा जैन,
हा हा हा
असं का?
याच्यात हलगर्जीपणा करायचाच नाही मॅच्युरिटीमध्ये.
हो हो हो,
हा.
बर.
पाणी तो पाणी आता या 30 सेंटीमीटर ड्रिपर मध्ये ताशी 2 लिटर चालणार आहे,
विश्वास चव्हाणच बोलायलो.
चालेल.
फक्त 1 फुटावर घेतला.
चला मग, काही विषय अजून काही राहिला आहे का विचारायचा?
हो, चालेल. नाही.
नाही नाही नाही, ओके, धन्यवाद.
नाही ना?